हा.
झोप आली मला.
झोप आली का?
पण कसं आहे, आता उद्या एवढा टाइम नाही म्हणतो.
ओपन करूया.
दीदीला सगळ्या गोष्टीची गरज.
मला आवडतं असं करायला, बनवायला लय मस्त वाटतं ना. याच्यात टाकू ना.
हळू करा, सांडू नको.
तुम्ही दोघी जणी मिळून करू आले काय?
हो.
का हो त्रिशा?
हा.
दोघी नाही, तिघ जण
मग तिघ जण.
तुम्ही बी नाही.
हो का, बरं.
तिथे अजून बोलून गेलं.
आपण तिघं मिळून करणार आहे.
काय करणार आहे?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन.
<laughs> तिघ जण मिळून गुलाबजामुन.
मी आता हे भिजवणार आहे.
हां.
भिजवल्याच्या नंतर तुम्ही दोघं तिघ जण हे करणार आहे.
दूध आहे का मम्मी? दूध आणलं मम्मी.
गोळे.
गोळी मग ते तळून तुम्ही घेणार आहे.
हम्म.
मी दुसरं काय करणार आहे.
बर, मग आता त्याच्यात काय काय टाकायचं आहे आता तुला?
याच्यात काय नाही, दुधानं भिजून घ्यायचं ते.
बर.
आणि त्याचे लाडू करायचे.
हम्म. आणि पाक करायला ठेवून दिला मी.
झालं का? हो का? आज सगळ्यांना
हे मम्मी, इलायची.
मला याची बारीक करायची राहिली ना.
कांचननं सांगितलं, आता जर गुलाबजामुन तुम्हाला खायचे असेल तर सर्व जणांना मदत करणं लागत.
चॉप करू.
तर म्हटलं ठीक आहे बाबा, आम्हाला आता खायचेच आहे, तर मग आम्ही मदत करायला तयार आहे.
पिल्लू साखर किती ते?
जी.
तर आता तीन पाकिटं फोडली तिनं, आता तिन्ही पाकिटाचे गुलाबजांबू करू आले.
चॉप करू का मम्मी?
तर त्याच्यामध्ये मदत करायला बा मी आहे, त्रिशा आहे आणि कांचन आहे.
चॉप करू का? करू.
आम्ही तिघं जण मिळून आता तीन पाकिटं गुलाबजांबू
करू का?
दुसरं घे.
बनवणार आहे उद्यासाठी. उद्या लक्ष्मीपूजन असल्यामुळं आमचा एक विचार चालू होता की बुवा जसं
हे वाला.
हळू राहा.
लक्ष्मीपूजन आहे तर काही गोड करा, तर गोड करण्यासाठी मग आम्ही गुलाबजामुनचे पाकिट आणले. तर आता कांचन आम्ही सर्वजण ते करत आहे. आता तिचं म्हणणं आहे की मदत करा, चला आता मग मदत करू आपण तिला आणि बनवू गुलाबजामू एकदम स्वादिष्ट.
मला जर आता म्हणलं झोप तर झोपून जाणार मी इतके.
हां बर, तसे तर मला पण झोप आली मग.
नाही, खाण्यासाठी तर करणंच आहे.
हां, कशासाठी करणार आहे दीदी?
खाण्यासाठी तर करणंच आहे.
हा बाळा, ते तर आहे. तुम्ही दोघी जणी मस्त लागले कामाला.
त्यांचा आज असं परेशान केला आलोक ना.
हम्म.
चिवडा बनवला ना, कढीपत्ता म्हणे मला मला काऊन नाही निसू दिला म्हणे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे इतका रडला इतका रडला, डबल कढीपत्ता आणणं पडला, डबल ते दोनदा तर ते चिवडा सोडणं पडलं. मग असे फटके दिले का नाही, मग जे तरी उठलं नाही ना तिथं.
हा.
दूध टाकू राहिली का?
हा.
गरम गरम.
राधाची मम्मी गरम येते.
गरम आहे ना.
जन्मात
मग त्याचे गोळे करून घ्यायचे का आता?
कच्चं दूध टाकलं असतं ना मग खराब झाला असतं.
हम्म.
आपण गरम करून टाकलं ना,
मग तो गरम तुला कोण सांगितलं होतं हे गरम करून दूध टाकायचं म्हणून गुलाबजामुनमध्ये?
गरम हा म्हणजे आपण आता दूध आणतो काही ते गरम करून हे करून टाकायचं, गरम करून टाकायचं
हम्म. दीदी तू काय करत आहे असं बारीक इलायची?
इलायची
बारीक इलायची कशात टाकू राहिली मग?
ते पाकमध्ये
पाकमध्ये.
पाकमध्ये का? काय करायचं दीदी तू?
इलायची चॉक कुठे ते
म्हणजे क- कशामुळं काय करायचं त्याचं?
पाकमध्ये टाकायचे.
हा का बर. आता क- कौरंगला असं हे करायचं कांचन उंडा मळायचा?
चांगलं सगळ्या इकडून पीठ घेऊन घ्यायचं ना सगळं, मग झालं.
हा झालं का? आता करा गोल.
करा गोल, चला चांगले करा.
हम्म एकदम बढिया करणार.
हा
एक्सपिरियन्स आहे, मी कारागीर आहे ना, आचारी. <laughs> दीदी मी आहे की नाही दीदी?
हा हो.
आपण आचारी आहे की नाही?
पाहू द्या कसे बनवले.
कसे वाटले?
व्हेरी गुड.
कसं वाटलं?
थोडंसं काजूक दाबून घ्या म्हणजे त्याचे तोंड फाटले नाही पाहिजे.
तळणारा मी आहे ना.
हा
रिअल आचारी पप्पा
हा. खायचं पण आम्हाला आहे, तर आम्ही कर आणि करणार पण आम्ही.
तळणार बी आम्हीच. हा
आम्ही बसतो, आपण भिजून घेतलं का हो दीदी?
हा हो, सगळं आम्हीच करत आहे आमच्या शेतात.
आता आम्ही दीदी मीच आहे आता आचारी. मेन मेन कॅप्टन आहे <laughs> Vicky Zore आणि सेकंड कॅप्टन आहे त्रिशा झोरे.
हम्म.
आम्ही बापू लेकं बरोबर करतो. गोल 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 झाले आता गुलाबजामुन रेडी. आता आम्ही तिघ जणांना केले गुलाबजामुन रेडी. मी होतो, त्रिशा होती, कांचन होती. आता याला तळायचे बाकी, आता तळतो आम्ही. तू तळती का दीदी?
नाही,
तू
मी औशिक आहे,
मग आता मला तळणं येते. हा काय म्हणत होत तू?
मी औशिक आहे छोटी, मी तळू.
हा
मला फक्त असं लाटा गिटाच्या कामातच नाही ते येणार मला.
<laughs> नुसतं लाटा लोटाचेच कामं द्यायचे का?
हो नाही, असे आगवाले काम मी करू नाही.
चांगले कामं नाही द्यायचे का तळा तुळाचे? <laughs> ती म्हणते पप्पा मला असे साधे सुधे कामं द्या, आगवाले कामं मला देऊ नका. बरं म्हणलं ठीक आहे चला, मग ती जिम्मेदारी मी घेतो आता. आहे की नाही ती घेऊ ना मी.
हा,
बापा बापा बापा, तीन पाकिटाचे हे ते गुलाबजांबू, आनंद गुलाबजांबूचं पाकिट येते.
हे मम्मीने फोडलं होतं ते फाटते इथे.
फ्री आलं ते, एक वर दोन फ्री.
नाही व दोन वर एक फ्री आहे, दोन वर एक फ्री आहे.
हो का? मग कसं वाटत आहे मग?
मजा.
हम्म? तेल तपलं नाही वाटतं हो.
हम्म लय लवकर फुलतो.
गॅस फुल करा ना.
तुला कसं वाटत आहे आता आम्हाला काम सांगून?
मला मस्त वाटत आहे, मला मस्त वाटत आहे.
हा, आम्हाला त्याला कामावर गुंतून आणि तू मस्त राहिली आता उभी.
मग सजा आहे ना ती तुमची, कामावर गेले ना तुम्ही?
आम्ही उद्या पण चाललो आता कामावर.
आता कोणती सजा भेटते माहिती नाही दुसरी.
हम्म आता काम आता करून घेऊ.
हा, कोणची सजा द्यायची मग उद्या?
उद्या का? उद्या मला नाही माहित पप्पाला कोणती सजा भेटणार आहे.
आलोक पाहू, आलोक झोपला वाटतं.
हम्म.
आलोक मस्त झोपला शांत. दीदी झोप जा, सकाळी लवकर उठणे.
हम्म. मला झोपून नाही.
जा झोप मग.
फ्रीजमध्ये काही नाही. आज त्या पप्पांनी मला बाजारात नेलं नाही ना.
अरे ते तर पाहिजे होतं.
व्हेरी गुड.
मम्मी पण दुसरं काम द्यायला मी
असे तळा सगळे.
हम्म?
झालं, तळा लागली मग आता बाजार झाला.
मम्मीला
चालू आहे मस्त तळणं. पहा मित्रांनो, जमू राहिले का? जमू राहिले का सांगा मला.
मी काय करते दाखवा.
काय करू राहिली तू
भाजीपाला भरून ठेवते.
आता का?
हा.
बरं ठीक आहे, तुला ते काम कर, मी हे काम करतो, होऊन जातं पटापट. उद्या लवकर उठायचं बरं, दिवाळी तर सकाळी लवकर उठा पाच वाजता.
हा.
असं झालं ते आठवेळेस नाही का, उठा उठा दिवाळी आली मोठी स्नानाची वेळ.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ये मम्मी.
काय म्हणलं दीदी तू?
उठा उठा दिवाळी आली मोठी स्नानाची वेळ झाली.
बर, तिथं म्हणणे दीदीचा उठा उठा दिवाळी आली, मोती साबणाने आंघोळ करायची वेळ झाली. <laughs> लेकर लय भारी. पहा बरं मला जमू राहिले का कांचन?
हा, जमले जमले.
जमले का नक्की?
पाहू दे.
दीदी पाय बरं.
हा, जमले. छान छान जमले. ऐकी मम्मी.